गोरगरीब शेतकरी, वयोवृद्ध, निराधार आणि गावाच्या रस्त्याकरिता देगलूर तालुक्यातील हाळी येथील शेतकरी शंकर बापूराव पाटील जाधव यांनी वरील मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी जिवंत समाधी घेणार असे लेखी पत्र संबंधित प्रशासनाला दिले आहे.
ऐका ना,
मात्र प्रशासनाने माझी नोंद घेतली नाही असे म्हणत शंकर पाटील यांनी स्वतःच्या शेतात जिवंत समाधीसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात तीन एप्रिल रोजी दुपारी अंदाजित एक ते दीडच्या दरम्यान माझा सर्वांना शेवटचा रामराम म्हणत जिवंत समाधीसाठी खड्ड्यात उतरले. इतरांचे भले व्हावे याकरिता जिवंत समाधीचा कडक पावित्र्य घेतलेल्या शंकर पाटलांसाठी रडापडीचा एकच गलकाव झाला. शंकर पाटलाच्या पाठोपाठ माजी नगरसेवक मोगलाजी अण्णा शिरशेटवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे देगलूर तालुका प्रमुख महेश पाटील, डॉक्टर मिलिंद शिकारे, प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे, जयपाल कांबळे, क्षीरसमुद्रचे राष्ट्रवादी समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद राजुरे, काँग्रेस पक्षाचे देगलूर तालुका अध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील, जिल्हा प्रवक्ता काँग्रेस कमिटी नांदेडचे कैलास येसगे, बालाजी थडके यांनी आम्हीही जिवंत समाधी घेणार असे म्हणत शंकर पाटील यांना साथ देत खड्ड्यात उतरून शासनाच्या विरोधात नारेबाजी केली. शंकर पाटील हळीकर यांच्या जिवंत समाधी घेण्याच्या परिस्थितीने पाहता पाहता रौद्ररूप धारण केले. लहान थोर, महिला, पुरुष जो तो आम्हीही तुमच्या सोबत येतो अशी एकच आरोळी उठली. देगलूर तालुक्यातील विविध पक्षाचे नेते, पुढारी आणि अनेक गावातील लहानापासून ते मोठ्यापर्यंतांनी हाळी येथील शंकर पाटील यांच्या जिवंत समाधीचे ठिकाण गाठले. परंतु देगलूर तालुक्याचे आमदार जितेश अंतापूरकर हे शंकर पाटलांचे गाऱ्हाणे ऐकण्यासाठी का आले नाहीत? एक शेतकरी जिवंत समाधी घेत आहे याचे कुठलेच सोयसूतक आमदारांना नाही अशी चर्चा मात्र सर्वत्र होत आहे.
काही भलं करू शकते, अन्यथा हा अन्याय किती दिवस सहन करायचा?
ऐका ना
अन्याय हा जुलूम किती दिवस सहन करायचा?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शंकर पाटील, तुम्ही एकटे जाणार नाहीत.
शंकर पाटील,
आम्ही गेल तर आम्ही सगळे समाधी घेऊ तिथं.
सगळे जाणार.
तुम्ही एकट्याला आम्ही जाऊ देणार नाही.
पण
तुम्हाला एकट्याला जीवन समाधी घेऊ देणार नाही.
तुमच्या सोबत आम्ही पण सर्वजण जीवन समाधी घेणार.
आम्ही सगळे समाधी घेऊ, सगळेच घेऊ.
बरं, पुढची भूमिका माझं असं म्हणणं आहे, आज लेकर बायका आहेत, लेकर आहेत आपले, ऐका की सर, ऐका की माझं म्हणणं आहे, मी शेतकऱ्यांचा लढवय्या माणूस आहे.
शंकर पाटील, आपण जिवंत राहून लढा देऊ.
आपण वेळ प्रसंगी ते ब्रिटिश बरे होते, जे कोणी उपोषणाला बसले तर बघायला येत होते, ते ब्रिटिशांच्या पलीकडे आवडत आहे. हे बायका लेकराला रडवायचं नाही. वेळ प्रसंगी त्यांना सत्ताधाऱ्यांना आणून इथं गाडू, सत्ताधाऱ्यांना इथं गाडू, गाडवण्याचं असं आंदोलन करू की त्यांच्यापुढे आपला आवाज गेला पाहिजे. म्हणून महेश पाटील, मोगलाजांना आपण सगळे ज्येष्ठ आहात, आपण सगळ्यांच्या माध्यमातून हे आंदोलन हे आंदोलन आपण अजून तीव्र कसं करता येईल, कारण शंकर पाटील आपल्यासोबत लढायला पाहिजे.
शंकरराव पाटील, मी तालुका अध्यक्ष नात्याने तुम्हाला सर्वांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेला आहे.
या बोला इकडे, या इकडे, इकडे पुढे या.
माझं म्हणणं आहे की हा हा जो प्रश्न आहे सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
मॅडम अलीकडे माईक घ्या, माईक घ्या.
टोकाची भूमिका न घेता आपण लढाईची भूमिका ठेवू आणि ह्या महायुती सरकारने जे आपल्या सर्व शेतकऱ्यांना जे स्वप्न दाखवलेले आहेत की नाही, कर्जमाफी होणार, सातबारा कोरा होणार आणि नुसत्या आपल्याला स्वप्न दाखवून त्यांनी जी आपली फसवणूक केली आहे, आपण सर्वांनी म्हणून याचा खूप मोठ्या प्रमाणात लढा देऊ. पण ही टोकाची भूमिका तुम्ही घेऊ नका आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. ही समस्या आपल्या पूर्ण शेतकऱ्यांची आहे, सर्व समाजाची आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, सातबारा कोरा झालाच पाहिजे. फक्त कर्ज या शब्दावर न बोलता पूर्ण शासन बाकी सर्व विषयात बोलत आहे, पण कर्ज याचा विषयच काढत नाही आणि म्हणतात की कशाचे पण सोंग करता येतात, पैशाचा सोंग करता येत नाही. पण त्यांना हे आधी कळालं नाही का जेव्हा त्यांनी आश्वासन दिली होती गोरगरीब जनतेला की पैशाचं सोंग करता येत नाही, मग आता त्यांना का आठवतात पैशाचे सोंग? आधी का आठवले नाहीत जेव्हा निवडणुके होते तेव्हा? मग त्यांनी हे जे आपल्या सर्वांना फसवलेलं आहे, आपल्या सर्वांमध्ये ताकद आहे की त्यांना सर्वांना आपली ताकद दाखवलेली पाहिजे आणि आपली सर्वांनी शेतकऱ्यांचा लढा दिला पाहिजे आणि त्या आपल्या सातबारा कोरा करून दाखवण्यात त्यांना भाग पाडलं पाहिजे. मी एवढं सर्व शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छिते की लढायचं, मरायचं नाही, फक्त लढायचं.
चा खेळ नव्हे, हा इस्टेटबाजी करण्याचा मार्ग नव्हे, हा शेतकऱ्यावरचा अन्याय, शेतकऱ्याची दखल
शेतकऱ्याचे कर्जमाफी, शेतकऱ्याचे कर्जमाफी कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
ऐका,
अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? भाजप शासनाचं करायचं काय? फडणवीस हाय हाय, फडणवीस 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 फडणवीस. शंकर पाटील जाधव हाळीकर यांच्या मागण्या मान्य. अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही.
अजित पवारचं करायचं काय? अजित पवारचं करायचं काय? या महायुती सरकारचं करायचं काय?
आज देगलूर तालुक्यातील हाळी या गावी आमच्या सर्व शेतकऱ्यांचे प्रतिनिधी शंकर पाटील जाधव हे शेतकऱ्यांसोबतच सर्वसामान्य गोरगरिबांच्या विविध मागण्याबाबत गेले पाच सहा दिवसापासून उपोषण करतायत आणि आज जिवंत समाधी घेण्याची भूमिका घेतलेली आहे. खरं तर आम्ही कायदेशीर मार्गाने लढणारी माणसं आहोत. शेतकऱ्यांच्या अडीअडचणीसाठी या सार्वजनिक आयुष्यात लढत लढत आज जर आमच्या एका शेतकरी बांधवांच्या जीवावर जर बेतला असेल तर वेळ प्रसंगी गांधीवाद सोडून आम्ही भगतसिंगांचा हत्यार सुद्धा हातात घ्यायला मागे पुढे बघणार नाही. आपण तयार आहोत का लढायला?
म्हणून आम्ही आज शंकर पाटील जाधव यांना पाठिंबा देत असताना आम्ही आमची एवढीच भूमिका सांगणार आहोत की आमची भूमिका आहे, या शासनाने, महायुती सरकारने सत्तेत येताना लोकांना स्वप्न दाखवली. त्याच्यातलं पहिलं स्वप्न आहे की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. म्हणून आज जी परिस्थिती आहे, गेल्या दोन वर्षापासून शेतमालाला भाव नाहीत. सोयाबीन आज तीन ते चार हजार रुपयाने शेतकऱ्यांना विकावं लागत आहे. कुठल्याच शेतमालाला भाव नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणून आमच्या ज्या काही शेतकऱ्यांचे कर्ज आहे ते शासनाने माफ करावं. गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांचा पीक विमा आला नाही, या पीक विमा सुद्धा शासनाने दिला पाहिजे. म्हणून शंकर पाटील जाधव हे या निमित्ताने लढतायत, त्याला सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते आज आम्ही पाठिंबा देण्यास.